महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सर्वतोपरी मदत करा, आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांना आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी जळगावातील पद्मालय विश्रामगृह येथे आयोजित बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. गृह तथा लघु उद्योग करू पाहणाऱ्या महिलांना कर्ज मिळवण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. या संदर्भात आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता जळगाव शहरातील पद्मालय शासकीय विश्रामगृह येथे आमदार सुरेश भोळे, आत्मनिर्भर महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा अर्चना पाटील व जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्री डोंगरे यांच्या माध्यमातून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांसोबत ही बैठक घेण्यात आली असून या बैठकीत महिलांना गृह तथा लघु उद्योगासाठी सर्वतोपरी मदत करण्याच्या सूचना आमदार सुरेश भोळे यांनी जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांना या प्रसंगी दिल्या आहेत. यावेळी सत्तरहून अधिक महिलांची या मेळाव्यास उपस्थिती होती. या संदर्भात आमदार सुरेश भोळे व आत्मनिर्भर महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा अर्चना पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मी आज डी आय सीचे साहेबांनाही बोलवलं होतं. डोंगरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, सर्व इथे अर्चनाताई वगैरे सर्व आल्या होत्या आणि महिलांना रोजगार मिळावा, महिलांनी त्यांच्या स्वावलंबी जीवनासाठी मला वाटतं स्वतःच्या पायावरती उभं राहावं, हा प्रयत्न आज इथे झालेला आहे. आणि मला वाटतं भविष्यात यांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल हा मी प्रयत्न करणार. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना चालवत असताना सर्व योजना आमच्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचतील याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आणि त्यांना जी काही मदत लागेल भविष्यातसुद्धा मदत करण्याचा प्रयत्न करणार.
अ, अ, आमच्याकडच्या सगळ्या महिला ज्या आहे ब्युटी पार्लरच्या आहे, तर व्यवसाय वाढीसाठी, आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी आम्हाला आमदार राजूमामा भोळे यांनी जिल्हा उद्योग केंद्रांतर्गत ही मीटिंग ठेवली होती. त्यामध्ये या सगळ्या महिलांना आर्थिक स्वावलंबी कसं बनायला पाहिजे त्या हिशोबाने त्यांना गायडन्स करण्यात आले.
विचारून घेऊ आपण साहेबांना, विचारून घेऊ.
किती महिलांचा सहभाग होता या मेळाव्यात?
या ठिकाणी जवळजवळ आम्ही साठ ते सत्तर महिलांचा सहभाग होता.
ते फक्त तुम्ही ना महापालिके तुमच्या ग्रामपंचायत.